भल्या पहाटे सांगलीत थरारक घटना. भाजी विक्रेत्या तरुणाची भर रस्त्यात हत्या. अगदी क्षुल्लक कारणावरून हाणामारी, खुनाच्या घटना राज्यात ठिकठिकाणी रोज घडत असल्याचं समोर येतंय आणि यातच SANGLI शहरामध्ये एका भाजी विक्रेत्या तरुणाचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. भल्या पहाटे भर रस्त्यावर घडलेल्या या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. SANGLI शहरातल्या 100 फुटी रोडवर पाठलाग करत धारदार शस्त्राने महेश कांबळे या तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. SANGLI शहरातील 100 फुटी रोडवर पहाटेच्या सुमारास भाज्यांचा लिलाव पार पडतो. यावेळेस या ठिकाणी बाजारात किरकोळ भाजीपाला विक्री करणारे व्यापारी भाजीपाला घेण्यासाठी येत असतात. या निमित्ताने महेश कांबळे हा देखील तेथे आला होता. दरम्यान भाजी लिलाव प्रक्रियेत महेश भाजीपाला घेण्यासाठी आला असताना दोघा अज्ञातांनी महेशवर अचानक हल्ला केला. जीव वाचवण्यासाठी महेश गर्दीतून धावत सुटला असताना दोघांनी त्याचा पाठलाग करत कोयता आणि दगडाने वार करत महेश कांबळे याच्यावर हल्ला करत हा खून केला आहे. महेश कांबळे हा भाजी विक्रीचा व्यवसाय करत होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.